नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांनो, मी PA Phatare. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पीक 40 ते 60 दिवसाचं असताना या पिकावरती वेगवेगळ्या अळींचा प्रादुर्भाव येतो. या अळींचा बंदोबस्त करण्यासाठी आपण कोणत्या कीटकनाशकांचा वापर करणार आहोत हे पाहणार आहोत. त्याचप्रमाणे सोयाबीन पिकावरती याच कालावधीमध्ये रस शोषण करणाऱ्या किडींचाही प्रादुर्भाव असतो. या कोणत्या रस शोषणा किडी असतात आणि त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी कोणत्या कीटकनाशकांचा वापर करणार आहोत हे बघणार आहोत. त्याचप्रमाणे 40 ते 60 दिवसाच्या कालावधीमध्ये सोयाबीन पिकावरती अनेक वेगवेगळ्या बुरशीजन्य रोगांचाही प्रादुर्भाव वाढतो, तसेच जीवाणूजन्य बुरशींचाही प्रादुर्भाव वाढतो. तर या रोगांचा बंदोबस्त करण्यासाठी आपण कोणत्या बुरशीनाशकांचा वापर करणार आहोत की जेणेकरून प्रभावी बुरशीनाशक कीटकनाशक वापरून आपण आपलं पीक सुरक्षित ठेवू, हे आता आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकावरती रस शोषण करणाऱ्या किडीपैकी पांढरी माशी, हिरवा तुडतुडा, काही प्रमाणामध्ये हिरवा मावा असतो, तो मूग आणि उडदावर जास्त असतो, पण सोयाबीनवरती तो कमी असतो. त्याचप्रमाणे काहीसा थ्रिप्सचा अटॅक असतो आणि शेवटच्या कालावधीमध्ये लाल कुळीचाही प्रादुर्भाव सोयाबीन पिकावरती आपल्याला दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या माशीचा बंदोबस्त करण्यासाठी आपण कोणत्याही चांगल्या कंपनीतलं ॲसिटामाप्रिड असेल किंवा ॲसिफिट असेल किंवा डायफिथोरॉन 50% असेल याचा वापर आपण करू शकतो. त्याचप्रमाणे हिरवा तुडतुड्याचा जर प्रादुर्भाव जास्त असेल तर कोणत्याही चांगल्या कंपनीचा आपण फ्लोनिकामिड 50% आपण घेऊ शकतो. त्याचप्रमाणे जर मव्याचा जर प्रादुर्भाव असेल तर कोणत्याही चांगल्या कंपनीचं इमिडाक्लोप्रिड ते 17.8% असेल किंवा 30 टक्क्यातलं असेल किंवा 70 टक्क्यातलं असेल तर असं इमिडाक्लोप्रिड आपण चिकट मव्यासाठी वापरू शकतो. त्याचप्रमाणे पुढे जर लाल कोळीचा प्रादुर्भाव जास्त जर वाढत असेल तर आपण फ्लोरामाईट असेल किंवा ओमाईट असेल या रस शोषण करणाऱ्यापैकी लाल कोळीचा बंदोबस्त करण्यासाठी सुद्धा आपण कीटकनाशकांचा वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, रस शोषणाऱ्या किडींमुळं विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव जास्त वाढतो आणि पानातून रस ओढून घेतल्यामुळे पानंही निकामी होत असतात. म्हणून रस शोषणारी किडी सोयाबीनवरती येऊ नये यासाठी आपण फवारण्या घेतल्या पाहिजेत. शेतकरी मित्रांनो, दुसरं म्हणजे सोयाबीन पिकावरती सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत वेगवेगळ्या अळ्यांचा प्रादुर्भाव जास्त राहत असतो. यामध्ये तंबाखूवरील पाने खाणारी अळी असेल, हिरवी उंट अळी असेल, पानं गुंडाळणारी अळी असेल, पानं कुरतडून खाणारी केसाळ अळी असेल. त्याचप्रमाणे सुरुवातीच्या कालावधीमध्ये खोड माशी की ज्याच्यामुळं खोड कीड तयार होते, त्याचप्रमाणे चक्रीभुंगा असेल की ज्याच्यामुळे खोड कीड तयार होते, अशा अळींचा वेगवेगळ्या अळ्यांचा प्रादुर्भाव, त्याचप्रमाणे स्पोडोप्टेरा अळी असेल, अशा वेगवेगळ्या अळ्यांचा प्रादुर्भाव येतो. तर ह्या अळ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आपण मार्केटमध्ये वेगवेगळे असणारे जे टाकोमीसारखे असेल किंवा कोराजनसारखे असेल किंवा फेमसारखे किंवा ॲम्प्लिगोसारखे असे कीटकनाशक आपण वापरू शकतो.
अळींचा प्रादुर्भाव हा जर जास्त असेल, ढगाळ वातावरण आणि सततचा पाऊस, गरमी आणि पाऊस जर असेल तर अळीचा प्रादुर्भाव नक्कीच जास्त असतो की ज्यामुळे पिकाचे पानं असतील किंवा कोवळ्या शेंगा ह्या पोखरल्या जातात आणि पिकाचं नुकसान होतं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर टाकुमी म्हणजे कोणत्याही पण कंपनीचं तुम्ही चांगलं कीटकनाशक जर घेतलं तर चांगल्यापैकी आपल्या अळीचा बंदोबस्त होऊन जातो. तर मी तुम्हाला एक 3 ते 4 कीटकनाशकं सुचवतो, त्यापैकी तुम्ही कोणतंही एक कीटकनाशक तुम्ही घेऊ शकता. तर 15 लिटर पाण्याला तुम्ही टाकुमी हे टाटा कंपनीचं येतं, त्याच्यामध्ये फ्लोमेंडामाइट 20% WG म्हणजेच हे जे फ्लोमेंडामाइट हा 20% घटक आहेत, हा अळीसाठी एकदम चांगला प्रभावी आहे. तो स्टेम बोरर असेल, लीफ फोल्डर असेल किंवा पॉड बोरर असेल, सेमी लोफर असेल, ह्या अळीसाठी तो चांगल्यापैकी तो मॉलिक्यूल आहे. चांगल्यापैकी अळी कंट्रोल करण्यासाठी तुमचं टाकुमी हे कीटकनाशक चांगलं काम करतं. 15 लिटर पाण्याला तुम्ही एक 12 ग्रॅम ते 15 ग्रॅम तुम्ही घेऊ शकता. त्याचं 1 लिटरला 0.8 ते 1 ग्रॅमचा डोस आहे. खूप चांगलं प्रभावी कीटकनाशक आहे. त्याचप्रमाणे दुसरंही पण आपण जर कोराजन किंवा रिजेमेन किंवा कवर, पुन्हा टॅक्स्टीन असं कोराजनसारखे अनेक कीटकनाशक मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तर आपण कोराजन जर घेतलं तर कोराजनसुद्धा खूप चांगल्यापैकी 18 ते 20 दिवसपर्यंत आळीला ते कंट्रोल ठेवतं. तर कोराजनमध्ये क्लोरँट्रिनिलप्रोल 18.5% SC हे मॉलिक्यूल त्याच्यामध्ये आहेत. आपण प्रति लिटरला 3.5 ते 4 ml पर्यंत आपण घेऊ शकतो. म्हणजेच 15 लिटर पाण्याला 6.5 ते 8 ml पर्यंत आपण ते घेऊ शकतो. खूप चांगलं प्रभावी कीटकनाशक आहे. त्याचप्रमाणे तिसरं म्हणजे ॲम्प्लिगो, सिजंटा कंपनीचं ॲम्प्लिगो येतं, तर ते सुद्धा खूप चांगलं कीटकनाशक आहे. त्याच्यामध्ये सुद्धा क्लोरँट्रिनिलप्रोल हे 9.3% आहे. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये लॅमडा सायोथिल हे सुद्धा 4.6% EC, आपलं ZEC हे असं एक कीटकनाशक आहे. हे सुद्धा खूप चांगल्यापैकी दोन कीटकनाशक संयुक्त असलेलं चांगलं प्रभावी रस शोषणारी किडी आणि अळीसाठी एक प्रभावी असं कीटकनाशक सिजंटा कंपनीने बनवलेलं आहे. हे सुद्धा आपण घेऊ शकतो. हे घाटे आळी असेल, उंट आळी असेल, शेंगा आणि फळ पोखरण आळी असेल, याला फास्टपैकी ते कंट्रोल ठेवतो आणि लाँग टाईम ते कंट्रोल ठेवतं. साधारणतः 15 ते 18 दिवस ते एक चांगल्यापैकी कंट्रोल ठेवतो. शेतकरी मित्रांनो, त्याचप्रमाणे जर आपण दुसरं बघितलं तर कोणत्याही चांगल्या कंपनीचं इमामॅक्टिन बेन्झॉईट असेल, हे 5% SG ह्या फॉर्ममध्ये येतं. तर हे आपण 15 लिटर पाण्याला 15 ग्रॅम म्हणजेच 1 लिटर पाण्याला आपण 0.8 ते 1 ग्रॅमने घेऊ शकतो. हे पण एक 8-10 दिवसापर्यंत चांगल्यापैकी ह्या आळ्यांचा बंदोबस्त करू शकतो. यामध्ये आपण प्रोफेनोफॉस प्लस सायपरमिथ्रिन की जे कॅनॉन नावाने येतं किंवा नागार्जुनाचं प्रोफेक्स सुपर नावाने येतं, हे आपण 1 लिटर पाण्याला 1.5 मिली असं इमामॅक्टिन बेन्झॉईटसोबत आपण चांगलं हे कॉम्बिनेशन करून आपण दुसऱ्या फवारणीमध्ये सोयाबीनला घेऊ शकतो. असा आता हे जे मी कोराजन असेल, टाकुमी असेल, ॲम्प्लिगो असेल किंवा इमामॅक्टिन सुपर प्रोफेनोफॉस प्लस म्हणजे सुपर प्रोफेक्स असेल, तर ह्या चार कीटकनाशकापैकी कोणतंही एक कीटकनाशक आपण प्रभावीपणे अळींचा बंदोबस्त करण्यासाठी आपण हे एक घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, त्याचप्रमाणे सोयाबीन पिकावरती वेगवेगळे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढतो. तो वेगवेगळ्या बुरशींचा प्रादुर्भाव हा कोणता असतो आपण ते पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकावरती सर्कोस्पोरा लीफ ब्लाईट म्हणजेच आपण त्याला लेट ब्लाईट असं म्हणतो, तर याचाही प्रादुर्भाव वाढतो. त्याचप्रमाणे सतत ढगाळ वातावरण असेल किंवा सततचा पाऊस असेल, वातावरणात बदल झाला तर सोयाबीन पिकावर तांबेरा पण येतो. पानावर फिक्कट लालसर ते गर्द असे लालसर रंगाचे चट्टे येतात, ते वाढत जातात, तर हा तांबेरा रोग असतो. त्याचप्रमाणे मान कुजवे आपण म्हणू, त्याला आपण कॉलर रॉट असं म्हणतो इंग्लिशमध्ये. म्हणजेच खोडाला जमिनीलगत खोड खराब होऊन जातं आणि झाड तिथून मोडलं जातं, याला मान कुजव्या म्हणजेच कॉलर रॉट असं आपण म्हणतो. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, दोन पावसात खंड पडला, अति पाऊस झाला किंवा जमिनीमध्ये वापसा नसेल तर झाडाच्या सूटमुळा आणि मुख्य मुळ्या ह्या पांढऱ्या मुळ्या ह्या मुळ्यांची मर होते, म्हणजे मूळकूज होते किंवा खोडकूज होते, याला आपण कॉलरॉट असं म्हणतो. तर या बुरशीचा प्रादुर्भावसुद्धा जास्त होऊन पिकाचं झाडाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत असते. तर कॉलरॉटचा प्रॉब्लेम झाल्यानंतर 70-75 दिवसाच्या आतच झाड आकस्मिक मर होऊन गेल्या टाईप हे झाड मरून जातात. शेतकरी मित्रांनो, तिसरी बुरशी म्हणजे जीवाणूजन्य करपा. तर जीवाणू अतिढगाळ वातावरण असेल, सततच्या पावसामुळे सोयाबीन पिकावरती जीवाणूजन्य करप्याचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव असतो. पानांवरती त्रिकोणी अशा किंवा पानावर शेंगावर त्रिकोणी असे पिवळे किंवा तांबेरे असे स्पॉट पडतात, हे स्पॉट वाढत वाढत जातात, हे जीवाणूजन्य करपा असतो. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, पिवळा मोझॅक हा सुद्धा सोयाबीन पिकावरती जास्त असतो. पिवळा मोझॅक हा दोन पावसात खंड पडला, लवकर जर सोयाबीनची पेरणी केली, त्यानंतर पाऊस उशिरा पडला, त्यानंतर पाणी जर कमी पडलं तर पिवळा मोझॅक, येल्लो मोझॅक आपण त्याला असं म्हणतो. तर पांढरी माशी जे रस शोषण करणाऱ्या किडी मी ज्या सांगितल्यात, ह्या पांढऱ्या माशी ह्या विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव किंवा प्रसार हा जास्त करत असते. ह्या विषाणूजन्य रोगाचा वाहक म्हणून पांढरी माशी किंवा हिरवा तुडतुडा असेल हे मोठ्या प्रमाणामध्ये काम करतात. तर अशा पद्धतीने हे 5 रोग ह्या सोयाबीन पिकावरती येत असतात. शेतकरी मित्रांनो, ह्या सोयाबीनवर ह्या रोगाचा बंदोबस्त कसा करायचा किंवा ह्या बुरशींचं नियंत्रण कसं करायचं, तर शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये कोणत्याही चांगल्या कंपनीचं टेबिकोनॅझॉल प्लस सल्फर, टेबिकोनॅझॉल 10% प्लस सल्फर 65 WG हे हरू नावाने येतं किंवा स्वाधीन नावाने येतं, हे आपण 1 लिटर पाण्याला 1 ग्रॅम अशा पद्धतीने घेऊ शकतो. त्याचप्रमाणे दुसरं म्हणजे कोणत्याही चांगल्या कंपनीचं टेबिकोनॅझॉल 25%तलं म्हणजेच बायरचं फॉलिक्युअर नावाने येतं. त्याचप्रमाणे 38 टेबिकोनॅझॉल 38.9% की जे बोनस नावाने बायरचं येतं किंवा टॅग टेम्पल गोल्ड नावाने येतं, हे आपण 1 लिटर पाण्याला 1 मिली घेऊ शकतो. त्याचप्रमाणे तिसरं म्हणजे प्रोपिकोनॅझॉल की जे मार्केटला प्रोपिकोनॅझॉल 25% EC हे आपण 1 लिटर पाण्याला 0.8 ते 1 ml घेऊ शकतो की जे मार्केटला टिल्ट नावाने किंवा इतर ब्रँड नावाने ते उपलब्ध असतं. त्याचप्रमाणे दुसरं म्हणजे पायरोक्लोस्ट्रोबिन 20% WGमध्ये हे मार्केटमध्ये ओपेरा नावाने, त्याचप्रमाणे हेडलाईन किंवा प्रायक्झर हे मार्केटमध्ये सहज उपलब्ध होणारे चांगले प्रभावी बुरशीनाशक आहेत. हे आपण 1 लिटर पाण्याला 1 ग्रॅमचं त्याची मात्रा आपण घेऊ शकतो. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, BSF कंपनीचं प्रायक्झर हे सुद्धा सोयाबीन पिकासाठी खूप चांगलं आहे. यामध्ये पायरोक्लोस्ट्रोबिन प्लस फ्लुक्झापायरॉक्साईड हे मॉलिक्यूल त्याच्यामध्ये आहेत. तर हे दोन कंटेंट एकत्र असलेलं प्रायक्झर हे सुद्धा खूप चांगलं प्रभावी असं सोयाबीनवरती दीर्घकाळ सर्व प्रकारच्या बुरशी कंट्रोल करण्यासाठी एक बुरशीनाशक आहे. हे पण आपण 1 लिटर पाण्याला 1 म्हणजेच एका एकरला 120 ml आपण डोस तो घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने ज्या मी वेगवेगळे बुरशी सोयाबीन पिकावर येते हे नियंत्रण करण्यासाठी ह्या 4 ते 5 बुरशीनाशकांची शिफारस केलेली आहे. यापैकी कोणताही एक बुरशीनाशक कीटकनाशकासोबत घेऊन तुम्ही फवारणी करा आणि आपलं पीक ह्या रोगापासून आणि किडींपासून, त्याचप्रमाणे रस शोषणाऱ्या किडींपासून त्याचं संरक्षण करा आणि आपलं उत्पादन वाढवा. एवढंच. धन्यवाद.